नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
एक महिन्यापासून खुनाच्या प्रयत्नातील फरार आरोपीस केले जेरबंद. अल्पवयीन पीडित मुलगा हा त्याचे राहते घराजवळील सार्वजनिक शौचालय येथे गेला असताना पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून मुलावर धारधार हत्याराने डोक्यावर, पाठीवर वार करून तसेच डावे हाताचे मनगटापासून पंजा वेगळा करून गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना घडली होती. गौरव गणेश तेलंगी, अलोक सचिन अलगुडे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीची नावे असून साजिद उर्फ बाबा नजीर लाला खान हा फरार झाला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दाखल गुन्ह्यातील पाहिजे आरोपी बाबा याचा शोध घेत असताना युनिट एकचे पोलीस अंमलदार हेमंत पेरणे यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली. किनमुत गुन्ह्यातील पाहिजे आरोपी साजिद उर्फ बाबा नजीर लाला खान असून तो दिनांक आठ ऑगस्ट रोजी रात्रीचे वेळी त्याचे लच मित्रांना भेटण्यासाठी अंगारशहा तकियागंज पेठ पुणे येथे येणार असून त्याने लाल रंगाचा पठाणी ड्रेस घातलेला आहे, अशी खात्रीशीर बातमी प्राप्त झाल्याने लागलीच युनिट एक कडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी अंगरशहा तकियागंज पेठ पुणे येथे सापळा रचून साजिद उर्फ बाबा नजीर लाला खानवय तेवीस वर्ष राहणार वदारा मोहसिन शेख दत्त मंदिर सुखसागर बिबवेवाडी यास ताब्यात घेऊन त्यास विश्वासात घेऊन अधिक तपास करता त्याने सदरचा गुन्हा त्याचे साथीदारांचे मदतीने केल्याची कबुली दिल्याने त्यास पुढील कार्यवाहीसाठी शिवाजीनगर पोलीस ठाणेचे ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही पोलीस निरीक्षक युनिट एक गुन्हे शाखा कुमार घाडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बर्गे, पोलीस अंमलदार विनोद शिंदे, विठ्ठल साळुंखे, मयूर भोसले, अमित जमदाडे, हेमंत पेरणे, निलेश साबळे व उमेश मठपती यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.